असं वाचू चालेल? Hello check, hello hello check, hello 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 check, hello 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 check, hello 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 hello
Hello hello hello
hello check check, hello
hello hello hello
hello check,
hello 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 hello.
hello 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 check, hello.
Hello hello check. Hello check. नमस्कार. Akhil Mhasoba Utsav Mandai Trust Pune याच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून होणाऱ्या थेट प्रक्षेपणात सर्व व्ह्युअर्सचं आणि म्हसोबा भक्तांचं मी सहर्ष स्वागत करते. खरं तर आजचा आपला उत्सवाचा दुसरा दिवस आहे आणि उत्सवाचं हे विसावं वर्ष आहे. आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये आपलं शेवटचं सत्र होणं अपेक्षित होतं. अ, अष्टविनायक भजनी मंडळ या ठिकाणी येऊन आपली अ, भजन सेवा या ठिकाणी गुरुदत्त भजनी मंडळ या ठिकाणी येऊन आपली भजन सेवा अर्पण करणार होते, पण दुर्दैवानं त्यांच्या भजनी मंडळामधल्या एकांचं निधन झालं, दुःखद निधन झालं. त्यामुळे आपण आजचा भजनी मंडळाचा जो कार्यक्रम होता भजन सेवेचा तो रद्द केलेला आहे. त्यामुळे उर्वरित कार्यक्रम जे असतील ते उद्या पार पडतील. तत्पूर्वी आपण या पाच दिवसांमध्ये होणाऱ्या सर्व कार्यक्रमांचा आढावा घेऊयात. काल पहिल्या दिवशी श्रींचा रुद्राभिषेक, रुद्रयाग झाला, महाआरती झाली, नादब्रह्म महिला भजनी मंडळाकडून भजन सेवा झाली, सरस्वती संगीत भजनी मंडळाकडून भजन सेवा झाली, विघ्नहर्ता वाद्यपथकाकडून स्थिर वादन, श्रींची आरती, ब्रह्मवृंदांचा जागर आणि सामाजिक उपक्रम होता शहरातील गरजवंत विद्यार्थ्यांना एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या शालेय साहित्याचं मोफत वाटप, भोजन समारंभ आणि कालच्या दिवसाची सांगता ही अष्टविनायक भजनी मंडळ आंबेगाव पठार यांच्याकडून भजन सेवा अर्पण करून झाली. आजचा आपला दुसरा दिवस आहे. आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये श्रींचा रुद्राभिषेक आणि रुद्रयाग करून दिवसाची सुरुवात झाली. नैवेद्य व श्रींची महाआरती झाली. सर्वप्रथम अनुनाद महिला भजनी मंडळ कोथरूड यांनी श्रींच्या चरणी भजन सेवा अर्पण केली. त्यानंतर ओंकार महिला भजनी मंडळ यांनी श्रींच्या चरणी भजन सेवा अर्पण करून अभेद्य वाद्य पथक यांनी भर पावसामध्ये अगदी आनंद आणि उत्साह द्विगुणित करून स्थिर वादन करत श्रींना मानवंदना प्रदान केली. आणि त्यानंतर ब्रह्मवृंदांचा मंत्रजागर होऊन आपल्या आजच्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्रींची महाआरती झाली. आजचे आपले प्रमुख पाहुणे ज्या उपक्रमाकरता आले होते तो उपक्रम होता स्वर्गीय सी आर रंगनाथ निवासी कर्णबधीर विद्यालय यांना एक्कावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत व भोजन समारंभ. आणि त्यानंतर गुरुदत्त भजनी मंडळ यांच्याकडून भजन सेवा अर्पण होणार होती, पण ती दुर्दैवानं होऊ शकली नाही, जसं की मी आत्ता सांगितलं.
त्यानंतर आपण उद्याचं सत्र ऐकूयात. उद्या नेहमीप्रमाणे सकाळी श्रींचा रुद्राभिषेक आणि रुद्रयाग होईल. श्रींना नैवेद्य अर्पण करून त्यांची महाआरती केली जाईल. दुपारी विठ्ठल रुक्मिणी महिला भजनी मंडळ शुक्रवार पेठ यांच्याकडून भजन सेवा होईल आणि त्यानंतर तारादत्त महिला भजनी मंडळ ह्या भजन सेवा अर्पण करतील. उद्याचं जे ढोल ताशा पथक मानवंदना अर्पण करणार आहे ते आहे पुण्यामधलं सर्वप्रथम पथक, असं सर्वप्रथम नाही पण पुण्यामधलं एक नामवंत पथक ज्याला आपण संघर्ष ढोल ताशा पथक असं म्हणू शकतो. संघर्ष ढोल ताशा पथक आपलं उद्या मानवंदना या ठिकाणी अर्पण करणार आहेत. त्यानंतर ब्रह्मवृंदांचा मंत्रजागर होईल आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्रींची महाआरती संपन्न होईल. उद्या जो आपला सामाजिक उपक्रम आहे त्या उपक्रमामध्ये सह्याद्री मेडिकल एज्युकेशन फाउंडेशन या पोतराज समाजाचा संस्थेस आपण एकावन्न हजार रुपयांचा आर्थिक मदत देणार आहोत, निधी देणार आहोत आपण आणि त्या मुलांना आपण भोजन समारंभ ठेवला आहे. आणि त्याचसोबत उद्याच्या दिवसाची सांगता ही श्रीराम भजनी मंडळ आंबेगाव यांच्या भजन सेवेनं होणार आहे. चौथा दिवस आहे आपल्या उत्सवाचा, त्याचं सत्र ऐकूयात. श्रींचा रुद्राभिषेक आणि रुद्रयाग होईल, नैवेद्य आणि श्रींची महाआरती होईल. त्याच कालावधीमध्ये विठ्ठल प्रासादिक महिला भजनी मंडळ यांच्याकडून सदाशिवपेठेतल्या भजनी मंडळाकडून या ठिकाणी भजन सेवा अर्पण होईल. त्यानंतर आनंद भजनी मंडळ धनकवडी हे भजनासाठी येतील. त्यानंतर पुण्यामधलं सर्वप्रथम पथक समर्थ प्रतिष्ठान यांच्याकडून श्रींच्या चरणी मानवंदना अर्पण होईल स्थिर वादनाची. त्यानंतर ब्रह्मवृंदांचा मंत्रजागर होईल. आणि चार ऑगस्ट रोजी अमावस्या आहे, ज्याला आपण दीप अमावस्या असं म्हणून संबोधतो, ओळखतो, पण अलीकडे त्याचं स्वरूप गटारी अमावस्या याच्यात परावर्तित झालेलं आहे. त्यामुळे हे नवीन त्याचं रूप बदलण्यासाठी आणि त्याचा मूळ आयाम, त्याचे मूळ जपण्यासाठी, त्या दीपा अमावस्येला दीप अमावस्यासारखीच साजरे करण्यासाठी आपण या ठिकाणी अकराशे दिवे प्रज्वलित करणार आहोत. त्या प्रकाशामध्ये, त्या उजेडामध्ये गटारी अमावस्या जी आहे ती तिमिराची तिमिरात जाऊ दे आणि संपूर्ण तेजोमय होऊ दे हीच इच्छा आहे. आणि या दिवशी अकराशे दिव्यांचं दीपोत्सव आणि महाआरती कालीपुत्र कालीचरण महाराज यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तरीही सर्वांना व्ह्युअर्सला, म्हसोबा भक्तांना विनंती आहे की या दीपोत्सवाला येऊन तुम्ही या दीपोत्सवाची शोभा वाढवायची आणि स्वतःही श्रींचा आणि महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि चौथ्या दिवसाची सांगता ही श्री सद्गुरू शंकर महाराज भजनी मंडळ धनकवडी पुणे यांच्या भजन सेवेनं होणार आहे. शेवटचा दिवस आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. श्रींचा रुद्राभिषेक, रुद्रयाग, नैवेद्य आणि श्रींची महाआरती होईल. त्याच वेळेस त्याच दिवशी शेवटच्या दिवशी Akhil Mhasoba Utsav Mandai Trust आयोजित भूषण पुरस्कार वितरण सोहळा आणि त्याचसोबत पुणे जिल्हा आणि पुणे शहरामधील उत्कृष्ट महिला बचत गट स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ गणेश कला क्रीडा मंच स्वारगेट या ठिकाणी संपन्न होणार आहे.
तरीही या कार्यक्रमाला, या सोहळ्याला सर्व व्ह्युअर्सनी यायचं आहे, म्हसोबा भक्तांनी, सर्व महिलांनी गर्दी करायची आहे. पण त्याच वेळेस इथे मंदिराजवळ सुद्धा गीता भजनी मंडळ यांच्याकडून भजनसेवा अर्पण होईल. श्री संत मीराबाई भजनी मंडळ धनकवडी यांच्याकडूनही भजनसेवा होईल. जे कलाकार पथक जे आहे, कलाकार ढोल ताशा पथक यांची या ठिकाणी मानवंदना होईल स्थिर वादन करून. संध्याकाळच्या वेळेस ब्रह्मवृंदांचा मंत्रजागर आणि श्रींची महाआरती होईल आणि त्यानंतर या ठिकाणी सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचा लाभ सर्व भक्तांनी घ्यायचा आहे. महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तरीसुद्धा शेवटच्या दिवशी सर्वांनी यायचं आहे. आणि उत्सवाची सांगता आहे श्रीराम भजनी मंडळ गुरुवार पेठ यांच्या भजन सेवेने होणार आहे. तरीसुद्धा मी संपूर्ण पाच दिवसांचा आराखडा तुम्हाला सांगितलेला आहे. या संपूर्ण पाच दिवसाच्या उत्सवामध्ये तुम्ही उत्सवाला हजेरी लावा, श्रींचे आशीर्वाद घ्या. सुंदर पुष्पहार, पुष्पांचं इथे खूप छान सजावट केलेली आहे. नंदी आहेत, महादेव आहे, त्रिशूल आहे, साक्षात महाकाली आहे. या सर्व देवी देवतांचं तुम्ही दर्शन घ्यायला या. या दर्शनाचा, या सोहळ्याचा, या उत्सवाचा लाभ घ्या, आनंद घ्या आणि कायम आमच्या समाज उपयोगी उपक्रमांशी जोडलेले राहा. आम्हाला Akhil Mhasoba Utsav Mandai Trust Pune आमच्या या फेसबुक पेज आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि उद्या नक्की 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 आमच्या उत्सवाला या. पाच दिवसांच्या या उत्सवाचा आनंद घ्या. धन्यवाद. शुभरात्री.